हे बघ राजश्री, माझ्या नवऱ्याने मला साडी आणली संक्रांतीला.
हम्म, छान आहे.
बघ ना अगं, उघडून बघ की जरा. हं. नीट बघ जरा.
अरे वा, छान आहे, छान आहे. तुम्हाला चांगली दिसन.
हा ना, काट बीट बघ ना किती भारी आहे.
हम्म, मस्त आहे.
दोन हजाराची.
हा ना, हा मस्त आहे.
चांगली आहे ना? हम्म, मग.
जरा घेते ना.
तर घेतली का नाही साडी संक्रांतीला?
हा घेते, येते घेऊन येते ना.
कधी घ्यायची मग संक्रांत झाल्यावर?
आता कधी संक्रांतला अजून टाइम आहे.
कायच आता दोन तीन दिवसावर आली. माझ्या नवऱ्यानं तर घेतली बाई मला साडी, तुझ्या नवऱ्यानं तर अजून तुला घेतली नाही.
राजेश्री, हे बघ, संक्रांतीला साडी आणली तुला.
अहो काय आणले? वाव, बरं झालं त्या वहिनीच्या नाकावर टिकून दाखवी आता तिला.
हा, पाचशे रुपयाची.
कितीची आहे? अहो पाच हजाराची.
पाचशेची आहे अगं ती.
नाही नाही, पाच हजाराची.
पाच हजार, पाच हजार.
तुम्ही गप्प बसा जरा.
कुठे चालली आता?
वहिनीला दाखवायला. हे बघा ताई, माझ्या नवऱ्याने पण साडी आणली.
आणली का?
मग तुम्ही काय म्हणत होते, आणायचे नाही, हे नाही ते नाही.
बघू दे.
बघा बघा
आता मला काय माहिती, अजून तर आणली नव्हती, आताशी का आणली.
हे काट बीट बघा, पदर बिदर किती भा- भारी. नाही तर तुमची साडी ही काय साडी का?
हम्म, हा. राहू दे बाई माझी, कशी पण असू दे ग.
पण माझी तुमच्यापेक्षा भारीच आहे.
राहू दे, ठेव मग.
बघा किती सुंदर आहे पदर बिदर. तरी मी त्यांना म्हणले ते पाचशेची आणा, पण त्यांनी आता किती आणले असेल, पाच हजाराची आणले.
तू गप, काही पण नको सांगू.
पाच.
दे इकडे साडी बघू दे. हो भाऊजी, किती रुपयाची साडी हो?
सांगा हो, सांगा.
पाचशे रुपयाची, पाचशे रुपयाची.